Preview, preview.
तर आजची जी पत्रकार परिषद होती निवडणूक आयोगाची, काय माहिती देणार?
माननीय भारत निवडणूक आयोगाने दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी मतदार यादी पुनरीक्षणाचा कार्यक्रम घोषित केलेला आहे. एक जुलै दोन हजार चोवीस या अर्हता दिनांकावर आधारित ही मतदार यादी तयार केली जाणार आहे. याचा एक भाग म्हणजे प्री रिव्हिजन ॲक्टिव्हिटी, ज्याच्यामध्ये हाऊस टू हाऊस सर्वे करायचं, मतदार मतदान केंद्राची पुनर्रचना करायची, मतदार यादीमध्ये काही दोष असतील, फोटोग्राफ्स बरोबर नसतील तर ते प्रॉपरली फोटोग्राफ्स घ्यायचे, कंट्रोल टेबल तयार करायचा. ही प्रक्रिया पंचवीस जून ते चोवीस जुलै या कालावधीमध्ये केली जाणार आहे. पंचवीस जुलैला प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध केली जाईल. या मतदार यादीमध्ये ज्यांची नावं आलेली नाही आहेत आणि जे पात्र आहेत मतदार होण्यासाठी त्यांनी त्यांचं नाव मतदार यादीमध्ये नोंदवायचं आहे. काही मतदार मयत झाले असतील त्यांचं नाव वगळण्याची प्रक्रिया आता या दरम्यान करायची आहे. पंचवीस जुलै ते नऊ ऑगस्ट या कालावधीमध्ये ही प्रक्रिया करायची आहे. जे काही दावे व हरकती येतील या कालावधीमध्ये पंचवीस जुलै ते नऊ ऑगस्ट यांचा निपटारा एकोणीस जुलैपर्यंत केला जाणार, एकोणीस ऑगस्टपर्यंत केला जाईल आणि अंतिम मतदार यादी ही वीस ऑगस्ट रोजी प्रसिद्ध केली जाणार आहे.
सर, आपण आता सांगितलं एक गठ्ठा जे फॉर्म आहे ते घेतले जाणार नाही, त्याची
राजकीय पक्षांनी प्रत्येक मतदान केंद्राकरिता किंवा एकापेक्षा जास्त मतदान केंद्राकरिता बूथ लेवल एजंटची नियुक्ती करण्याची त्यांना मुभा असते. कंडिशन ही आहे की तो कुठल्याही शासकीय, निमशासकीय किंवा त्याला फंडिंग केलं जातं शासनाकडून अशा कुठल्याही संस्थेचा तो सेवक नसला पाहिजे, कर्मचारी नसला पाहिजे आणि तो त्याच मतदान केंद्राचा मतदार असला पाहिजे. हे जे बूथ लेवल एजंट आहेत हे मतदारांना फॉर्म भरण्याकरिता सहाय्य करू शकतात. फॉर्म नंबर सहा सात आठ आठ जे काही आहे ते फॉर्म भरण्याकरिता ते सहाय्य करतील. एका दिवसामध्ये बूथ लेवल एजंट जास्तीत जास्त दहा अर्ज बी एल ओकडे देऊ शकतो. बी एल ओ त्याचे व्हेरिफिकेशन करून मग ते पुढे प्रोसेस करतील. सबंध कालावधीमध्ये म्हणजे पंचवीस जुलै ते नऊ ऑगस्ट या कालावधीमध्ये तीसपेक्षा जास्त जर अर्ज आले तर त्याची खातरजमा तहसीलदार किंवा संबंधित उपजिल्हाधिकारी जे सहाय्यक नि मतदार नोंदणी अधिकारी अथवा मतदार नोंदणी अधिकारी आहेत यांच्या मार्फतीने केली जाते. ते केल्यानंतरच त्यांचे नाव घेतले. जे राजकीय पक्ष बूथ लेवल एजंटची नियुक्ती करणार नाहीत तशा राजकीय पक्षांना कुठल्याही स्वरूपात गठ्ठा पद्धतीने अर्ज दाखल करता येत नाहीत.
बी एल ओ घरी घरी जाणार आहे?
हो, हाऊस टू हाऊस सर्वे आता पंचवीस जून ते स चोवीस जुलै या कालावधीमध्ये होणार आहे. या दरम्यान बूथ लेवल ऑफिसर हे घरोघरी जाणं अपेक्षित आहे.
आणि वोटिंग बूथवर पण होणार आहे का नोंदणी मतदान केंद्रावर?
वोटिंग बूथवर जी हा मतदान केंद्रावरची जी नोंदणी आहे ती पंचवीस जुलै ते नऊ ऑगस्टच्या दरम्यान जे सॅटर्डेज अँड संडे येतील त्या सॅटर्डे अँड संडेला तिथे सर्व बूथवर बी एल ओ थांबलेले असतील, त्या ठिकाणी जाऊनसुद्धा मतदार नोंदणी करता येते. याशिवाय आपल्याला घर बसल्यासुद्धा वोटर हेल्पलाईन ॲपच्या माध्यमातून मतदार नोंदणी करता येते किंवा voters dot E C I dot G O V dot in या वेबसाईटवर सुद्धा जाऊन आपल्याला ते करता येतं.